हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे करिश्मा. आजचा दिवस तुम्हाला माहितीच असेल, आजचा दिवस आहे बालदिन. तर तुम्हाला सगळ्यांना बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण एक गोष्ट बोलायची होती, तुम्हाला तुमचे आठवतात का बालपणीचे दिवस? किती भारी होते ना. घरातल्यांचं टेन्शन नाही, ऑफिसचं टेन्शन नाही, नातेवाईकांचं टेन्शन नाही की कोणी काय बोलेल त्याचं टेन्शन नाही. फक्त थोडासा अभ्यास करायचा आणि दिवसभर खेळायचा. सुट्टी पडली की मामाच्या गावाला जायचं, तिकडे पण मस्त जंगलामध्ये जाऊन आंबे तोडा, बोरा, सगळं जे काय असेल ते बिंदास धमाल करायचो. आणि कोण काय बोलेल ह्याचं पण टेन्शन नव्हतं की आपल्याला कोण घरी बोलणार आहे. जी मज्जाच ती वेगळी होती. पण आता तसे दिवससुद्धा राहिलेत ना, आपण मोठे झालो की नाही, जबाबदारी आली आपल्या अंगावरती, आता काहीच करू शकत नाही. फक्त ते दिवस आठवू शकतो की आपण त्या दिव त्या लहानपणी काय केलेलं, कुठे जायचो, रानावनात फिरायचो. आम्ही तर विहिरीवरती वगैरे जायचो आंघोळ करायला, जंगलामध्ये जायचो. दुपार झाली रे झाली की दिवसभर जंगलामध्येच ते आम्ही आंबे तोडा, बोरं तोडा. परत मामाच्या गावाला गेलो का मामाची बैलगाडी असायची, त्याच्यावरती एन्जॉय करायचो. त्याच्यानंतर आपली जेव्हा झोडणी वगैरे असायची, ते जो पेंडा जो रचतात त्या पेंड्यावरती एवढी धमाल करायचो आम्ही. आणि सगळे आमची फॅमिलीतली म्हणजे माझ्या मामाच्या मुली, सगळे माझे भाऊ बहीण आम्ही एकत्र असायचो. आणि आता जर आपण एकत्र गेलो भाऊ बहीण तर लोकं डाऊट घेतात. पण तेव्हाचे दिवस तसे नव्हते, तेव्हा दिवस वेगळे होते. मुलं मुलीसुद्धा आम्ही एकत्र खेळायचो, ते दिवसच वेगळे होते. म्हणतात ना, मनात तेच एक येतं की म्हणजे हे दिवस परत येऊ शकत नाही. आणि आज मनही सगळ्यांचं म्हणजे तसं राहिलेलं नाही आहे आणि ते दिवससुद्धा परत येणार नाही. फक्त मात्र त्या आठवणी आपण मनात असं हळवून ठेवतो की काय ते दिवस होते. फक्त लहान मुलांना बघितलं का आपण आठवतं, हो की नाही? तर त्याची एक ओवी येतो, तुम्हाला माहितीच असेल, बालपण दे रे देवा, हो की नाही? तर तुम्हाला पण सगळ्यांना बालपणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण जर आठवत असतील तुमच्या बालपणीच्या दिवस, बालपणाचे जे दिवस, तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.